कळंबी येथे विविध कामांचे भूमिपूजन. सोनियाताई गोरे. कळंबी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. खटाव तालुक्यातील कळंबी येथे ग्रामविकास आणि पंचायतराज मंत्री माननीय जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून 15 दक्षनिधी मंजूर असलेल्या संविधान सभागृहाचे कळंबी येथे भूमिपूजन भारतीय जनता पक्षाच्या कार्यकारिणी सदस्या सौ सोनिया जयकुमार गोरे वहिनीसाहेब यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी सरपंच मिनाज मुलानी, ग्रामपंचायत सदस्य दौलतराव पवार, सतीश काळे, अमीर मुलानी, वैशाली खरात, बंशीधर गाडगे, युवराज गाडगे, बाबासो फडतरे, राजेंद्र फडतरे, जयवंत सावंत, आप्पासो करे, मोहनराव घाडगे, विठ्ठल चव्हाण, वसंत पवार, वसंतराव यादव, हनुमंत मदने, सचिन घाडगे यांच्यासह आदींची प्रमुख उपस्थिती होती. ग्रामविकास व पंचायत राजमंत्री माननीय जयकुमार गोरे यांनी विकासाच्या बाबतीत कळंबी गावाला नेहमीच झुकते माप दिले आहे. प्रत्येक गावागावात विविध विकास कामांना कोट्यवधी रुपयाचा निधी त्यांनी उपलब्ध करून दिला आहे. त्यामुळे ग्रामस्थांनी एकजूट दाखवून विकास कामे करण्याची पाठराखण करत माण खटाव या भागाचा दुष्काळी कलंक पुसण्यासाठी जयकुमार गोरे भाऊ दिवस रात्र मेहनत घेत आहेत. त्यामुळे गट तट विसरून एकजुटीने गावचा विकास साधा, असे आवाहन सोनियाताई गोरे यांनी केले. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी सातारा जिल्हा प्रतिनिधी आधिकराव सावंत.